हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आजचा ब्लॉग मी स्टार्ट करत आहे संध्याकाळपासून. संध्याकाळ कशाला, रात्रीचे साडेसात वाजलेले आहे. तर रात्रीचे साडेसात वाजतापासून ब्लॉग स्टार्ट करत आहे आणि त्याच्यामागे खूप मोठं असं कारण आहे. तर आमच्याकडे येणार आहे खूप महत्त्वाचे पाहुणे आणि ते पाहुण्यां म्हणजे त्या पाहुण्यांसाठी मी बरेच दिवस झाले वाट बघत आहे की ते आज येणार, उद्या येणार, आज उद्या आज येणार, उद्या येणार. तर हे गेलेले आहे त्यांना घ्यायसाठी आणि ते आणि ते निघालेले आहे तिथून. तर त्यांनी मला कॉल केला की व्यवस्थित अशी तयार वगैरे होऊन तयार म्हणजे सगळ्या गोष्टीसाठी तयार राहा बा म्हणून. तर माझं मी सगळ्या गोष्टीसाठी तयार झालेली आहे आणि आता बस त्यांची वाट बघत आहे. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. आणि कोण पाहुणे हे तुम्हाला लवकरच माहीत पडणार आहे, ते आल्याच्यानंतर तुम्हाला दाखवूच. पण ते पाहुणे खूप विशेष पाहुणे आहे म्हणून मी ब्लॉग आतापासून स्टार्ट करत आहे, नाहीतर मी आज ब्लॉग स्टार्ट केलेला नव्हता. मी आजच्या दिवशी थोडीशी गॅप घेतलेली होती. तर चला मग तुम्हाला दाखवतेच नंतर ते आल्याच्या नंतर. स्वयंपाक वगैरे सगळा रेडी आहे, फक्त मी माझं थोडंसं कसं आता सध्या डायटिंग वायटिंगचं थोडंसं सुरू आहे. तर मी माझ्यासाठी ज्वारी जी आहे ते भिजू टाकलेली होती. तर ते ज्वारी आता मी बारीक करून तिला थोडीशी फोडणी देणार आणि बस तेच खाणार रात्रीची. तर बाकी तर काही नाही, एक्सायटेड आहे मी, एकदम एक्सायटेड आहे त्या पाहुण्यांसाठी. तर चला मग आता ते किती दिवस राहणार किती दिवस नाही ते तर समोरच माहीतच पडेल, त्यांच्यावर आहे डिपेंड किती दिवस राहणार किती दिवस नाही. तर तर चला मग खूप अशी एक्सायटेड आहे मी. दोन ते तीन वेळा त्यांना कॉल लावून म्हणजे कॉल लावून विचारलं की बस निघाले का निघाले का निघाले का म्हणून. तर शेवटी आता ते निघालेले आहेत तिथून. बस आता फक्त इथे यायची वाट आहे आणि तुम्हाला तर दाखवतेच मी कोण येणार आहे. तर चला भेटते तुम्हाला नंतर. शेतातल्या एवढ्या शेंगा निघालेल्या आहे, हे उद्या भाजी होऊन जाणार आमच्यासाठी. आणि छान मस्त अशा कोवळ्या कोवळ्या शेंगा आहे आणि ते बघू शकता छान मस्त इथे ज्वारी भिजू घातलेली आहे गरम पाण्यामध्ये. ती तर लवकर भिजणार नाही, पण अशी थोडीफार सॉफ्ट व्हायसाठी हे कसं रात्रभराचा टाईम पाहिजे याच्यासाठी. पण याला मी छान मिक्सरमधून बारीक करून घेणार आणि फिकी फिकी अशी फोडणी देणार मस्त. तेल तपलेलं आहे आणि यात आता सर्वात आधी जाणार मोहरी, त्याच्यानंतर जिरं, छान टेस्ट लागते. आणि त्यानंतर त्यानंतर यात जाणार कांदा, गोडनिंबाचा पाला म्हणजेच कढीपत्ता आणि मिरची मिरच्या. तर तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. मी थोड्याशाच टाकलेल्या आहे आणि मला चम्मच काही भेटला नाही त्याच्यामुळे हे चाकूनी चालू आहे माझं. मग एवढ्या गडबडीत इकडे जळलं म्हणजे म्हणून मग ते चाकू घेतला मी आणि ही छान होऊ देणार. आणि त्यानंतर यामध्ये जाणार थोडंसं अद्रक लसूण चम्मचभर बारीक.
त्याला छान मस्त याला छान मस्त होऊ द्यायचं. अद्रक लसूण झालेलं आहे. आता यामध्ये जाणार हळद आणि थोडंसं तिखट, बस. आता यामध्ये टाकणार हे थोडंसं छान मिक्स करून घेणार आणि यामध्ये जाणार आता टमाटर आणि चवीनुसार मीठ, तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं मीठ. तर हे छान होऊ द्यायचं. टमाटर मस्त असं एकदम बारीक बारीक एकदम शिजल्यानंतर असं असं चम्मचने करून घेतलं की नंतरची प्रोसेस सांगते तुम्हाला नंतर काय करायचं. हे शिजू देते मी आता. टमाटर वगैरे झालेलं आहे. आता यामध्ये जाणार पाणी. याला एक उकळी येऊ द्यायची आणि मग त्यामध्ये जाणार हे बारीक केलेली ज्वारी. तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि एकदम असं बारीक करून घ्यायचं, जेणेकरून छान लवकर शिजेल आणि पचणार पण. आणि हे जर सकाळ बकाळ मी लवकर भिजू टाकली असती तर आणखी छान मस्त भिजली असती, पण मी थोडंसं उशिरा टाकलेलं आहे भिजायला. तर बघू शकता याला छान उकळी आलेली आहे आणि आता यामध्ये टाकणार मी हे बारीक केलेली ज्वारी. आणि आमचे मेन पाहुणे पण आले वाटते. तर चला हे आता शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि यामध्ये टाकणार थोडासा ओवा, म्हणजेच आणखी छान टेस्ट येईल. आणि हे बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे, म्हणजे टाकता क्षणी ही असं म्हणजे न घट्टसर येऊन जाते आणि छान मस्त अशी काय म्हणते याला आंबील आंबील एक प्रकारे तयार झालेली आहे. तर शिजू देते याला छान मस्त आणि मग नंतर टेस्ट बघू याची. मी सुद्धा पहिल्यांदा खात आहे. <laughs> तर आलेले आहे ते पाहुणे ज्यांची मी खूप जास्त वाट बघत होती आणि एकदम एक्सायटेड होती ज्यांच्यासाठी, तर ते आलेले आहे. आणि तुम्हाला दाखवू दाखवू कोण आलंय तर दाखवू कोण आलाय तर कोण आलं कोण आलं कोण आलं? आमचा समर्थ आला है ना, आमच्या समर्थ आला. आणि तुम्हाला बाकीचे नाही दाखवणार कारण बाकी कोणी आलेला नाही आहे, फक्त आणि फक्त आमच्या समर्थ आलेला आहे. हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय हाय कर सगळ्यांना, हाय, हॅलो हॅलो कर समर्थ, हॅलो दीदी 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 दीदी.
काय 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 आण आण कुठे आण आण. आणि घरात पाय ठेवल्याबरोबर त्याचं सुरू झालं की आण लाव बा म्हणून. आण म्हणजे फॅन. काय कुठे कुठे चला कुठे झोपते का तू?
थंडी थंडी
झोपते. अरे याचा पाळणा कुठे गेला हो? <laughs> तो पाळणा बघत आहे कारण त्याचा पाळणा आण. बापरे सगळ्या रूमचे आण लाव म्हणते. हे लावला लावला आण.
आण हे
आणि समर्थ समर्थ मला सांग, समर्थ समर्थ किचन मधला आण नाही लावला? किचन मधला आण नाही लावला? किचन मधला आण, किचन मधला आण लाव.
की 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 मधला आण नाही लावला की की मधला आण नाही लावला.
कुठे? किचन मधला आण नाही लावला तू?
आण आण आण
हा हो, पूर्णपणे त्याच्या काकासारखा आहे. म्हणजे त्याच्या सवयी पूर्ण त्याच्या काकासारख्या आहेत. त्याचे काका पण घरात आल्याबरोबर फॅन आणि कूलर चालू करते, तसाच तो आहे. पहिले तो फॅन सुरू करते आणि फॅनला तो ना आण म्हणते, तर आण लावून द्या. आण शिजत आलेलंच आहे छान मस्त. याच्यात छान मस्त सांबार वगैरे टाकला. ए पोरा समर्थ, काय रे काय काय अम्ब्रेला छत्री काय छत्री.
किती
घे पाय टाकशील त्याच्या डोळ्यात.
हो पाहिजे, सांभाळून ठेवा सगळ्या वस्तू, उचलून ठेवा. शानू तुझ्या वस्तू उचलून ठेवल्या का ड्रेसिंगवरच्या? बघशीन बघशीन बघशीन. केसरी माझे. तर आम्ही ना आता इथे चाललो विहानकडे. विहानला पण माहीत नाही आणि विहान पण समर्थ समर्थ खूप करते, त्याला वि समर्थ खूप आवडतो. तर आता त्याला पण आपण सरप्राईज देऊ, त्याला माहीत नाही तो येणार आहे म्हणून. हो काकाला माहीत आहे ना.
आहे
चलो हां, हात पकड दीदी, हात पकडा. चला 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 चला. हां का
चंदू मामा चंदू मामा
चंदा मामा. आवाज नाही करू समर्थ, आवाज नाही करू, चुपचाप बस. दरवाजा वाजत शांत.
माझे लहानपणीचे कपडे. आण
आण आण
हा फॅन फॅन
आणच म्हणते.
केस वाढवले मस्त.
समर्थ कुठे आला?
कुठं आला रे?
तो म्हणतो पण स्माईल पान त्याच्या चेहऱ्यावरची.
लागेल.
<laughs>
कोण आहे रे, कोण आहे? कसं समोर
कोण आहे दादा? कोणचा आहे दादा? दादा कुठे आहे? दादा कुठे आहे समर्थ?
हा कोणता दादा आहे? कोणता दादा आहे? कोणता दादा आहे?
किती वर्षात झाला? दोन दीड.
पावणे दोन वर्षाचा.
पावणे दोन.
कोणता दादा आहे समोर?
अरे कान धरा, कान धरा, आपापले कान धरा.
हे हे माझा कान माझा कान माझा कान.
हां हां. वियान पण आला इकडे खेळासाठी समर्थ सोबत.
असं कर, असं असं कर, असं.
कसा कसा? आपडी तुपडी आपडी तुपडी गुळाची पापडी, नमक लालू तेल काजू तेलंगीच्या एकच पान नल ग बेबी समर्थच्या कान.
आता कर, आता आता.
धरा धरा धरा. पळाला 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 समर्थ, पळाला रे पळाला रे. कुठे पळाला समर्थ? हे इकडे इकडे इकडे.
बाहेर भोंगा आहे, भोंगा. भोंग भोंगा नाही, भोंग्या म्हटलं मी, भोंगा नाही, भोंग्या.
नाही आहे, नाही आहे. काका येते, काका येते, काका येते, काका येते, काका काका.
काका काका मला मला काका काका
कोण आहे मा? कोण आहे?
काका.
काका.
आ
कोणाचा आहे काका? काका कोणाचा आहे? काका कोणाचा आहे? तुझा आहे काका?
आ आ आ
कोणाचा आहे काका? तुझा? तुझा आहे काका? बापरे. आणि काकू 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 तुझी?
आ आ तू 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 आ अम्मा मम्मा आ
तुझी आहे काकू? हो तुझी. मम्मा कोणाची? कोणाची मम्मा? नानू कुठे गेली? नानू नानू कुठे गेली?
आ गु आ मम्मा गु
स्कूलमध्ये गेली. रात्री स्कूल असते का नानूची? मम्मा कुठे आहे? भूर गेली. मग पप्पा ड्युटीवर?
ग कॉलेज कॉलेज मम्मा गु आजी गु
हां, कुठे गेली मम्मा? भूर गेली. हो, आजी कुठे गेली? भूर गेली. आप्पा आप्पा हो भूर.
मम्मा आपा गु
<laughs> आणि काका कुठे गेले? काका काका कुठे गेले?
आ गु
काका पण भूर गेले. अरे <laughs> जेवण खावण झालं, मस्त बाहेर खेळून झालं, दूध पिऊन झालं आणि आता करत आहे मस्त मस्त्या. आ समर्थ
घोडा घोडा.
का रे समर्थ?
तो तू का म्हणते?
समर्थ हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर समर्थ. <laughs> पाहिजे मा लागून जाईन पिल्लू.
ए बापरे.
<laughs> असं घोडा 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 घोडा. <laughs>
घोडा.
चला आता समर्थ झोपते ना. समर्थ जुजू करते ना आता तू? जुजू गाई करते ना आता तू? हो म्हणा. जुजू गाई करते ना? हो म्हण, हो म्हण, हो.
हो हो
हे काढून घे, तोंडात नाही टाकू. सांग त्यांना हो म्हणा.
हो
हो मी तुतुपाशी झोपतो सांग. तुतुपाशी जुजूगाई करते म्हणा मी. तुतुपाशी जुजूगाई करते हा ना मग. हम्म, दीदीचे कपडे घातले शमुनी माझ्या, माझ्या शमुनी दीदीचे कपडे घातले. गम्मी ना हो, छान मस्त मस्त मस्त. बाय बाय करून दे. Bye, good night. हे काढून घे, हे काढ तोंडातून, काढ काढ काढ. हां बाय गुड नाईट कर, बाय गुड नाईट कर, बाय गुड नाईट कर सर्वांना. काका येते, येते काका, हे काका आले, काका आले.
बाय बाय कर बाय बाय काका
हा
हां
एवढे स्वस्त कपडे होते बा.
बाय गुड नाईट कर समर्थ.
एवढे स्वस्त कपडे होते.
हो बाकीचे आणले तुम्ही. बाय कर, बाय गुड नाईट.
कधी
भेटू उद्या, भे भेटू उद्या,
कधी काका
उद्या भेटू सकाळी. हम्म हम्म काका आता आता खरा प्रश्न आहे रात्रीचा.
काका काका काका
का मा का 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 काहून काय झालं, काय झालं, काय झालं मग? काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? नाही, नो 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 नो, ये ये माझ्याजवळ. हा हम्म? हम्म, हम्म. Hi guys,
I
hi guys,
I I काका
I am Samarth. I am काका.
काका काका काका.
काकाचा खूप जास्त भूत सवार आहे <laughs> तेव्हा. का काका
हा झोपा. काही नाही, डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
गुड नाईट म्हणा, गुड नाईट, गुड नाईट.